नाही, चांगली गोष्ट आहे ना. बघा, महाविकास आघाडीतून आज जागर यात्रा चालू होते, संपर्क यात्रा चालू होते. ह्या दोन्ही यात्रा महत्वाच्या आहेत, कारण इथं शेवटी आपल्याला कुठेतरी विरोधकांना अम, पाडाव करायचा आहे आणि ज्या पद्धतीने विरोधक विकास करण्यामध्ये कुठेतरी अपयशी ठरलेले आहेत हे जनतेमध्ये आम्हाला मांडायचं आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी जागर यात्रा घेतली ती त्याला सुद्धा माझ्या शुभेच्छा आहेत आणि मी अभियान यात्रा, संपर्क यात्रा घेतलेली आहे. एक गोष्ट आहे, अम, ह्या गोष्टीमध्ये मला वाटतं की अ, हे आता कुठं लपून राहिलेलं नाही, परंतु ह्यांच्यामध्ये कुठंतरी स्वतःचं अपयश झाकण्याचा प्रकार होतोय आणि हे जनतेने लक्षात घेणं गरजेचं आहे की तुम- ज्या पद्धतीने आज दोघेही जण केंद्रामध्ये सरकार यांचं आहे, राज्यामध्ये सरकार यांचं आहे, परंतु इथं म्हटलं भांडण दाखवायचं आहे जनतेला. हे भांडण कशासाठी दाखवतायत तर फक्त अपयश लपवण्यासाठी. म्हणजे भाजपवाले आपलं अपयश द- लपवण्यासाठी केसरकरांच्या नावाने बोंब मारतायत आणि केसरकर आपलं अपयश लपवण्यासाठी भाजपच्या नावाने बोंब मारतायत. बाकी यांच्यामध्ये अ, युद्ध असतं तर कुठे कधी यांनी स- राजीनामा, म्हणजे यांचा जर खऱ्या अर्थाने पटत नसतं तर स्वाभिमानी असते तर हे नक्कीच राजीनामा देऊन बाहेर पडले असते.